ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले. 15 जानेवारीला मतदान तर 16 जानेवारीला मतमोजणी. राज्याच्या राजकारणातील सर्वात चर्चेचा विषय ठरलेल्या महापालिका निवडणुकांची आज घोषणा करण्यात आली. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका एकाच टप्प्यात घेतल्या जाणार असल्याचे निवडणूक आयोगाने सांगितले. 15 जानेवारीला मतदान तर 16 जानेवारीला मतमोजणी होणार, अशी घोषणा राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश बागमारे यांनी केली. नामनिर्देशन पत्र ऑफलाईन घेण्यात येईल. राजकीय पक्षांच्या विनंतीनुसार हा निर्णय घेण्यात आला आहे.
गेल्या 2-3 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका रखडल्या होत्या. मात्र अखेर आज निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. आगामी महापालिका निवडणुकांबद्दल आज कार्यक्रम जाहीर झाला. राज्यातील सर्व 29 महापालिकांची निवडणूक एकाच टप्प्यात होणार अशी माहिती सूत्रांकडून आधीच मिळाली होती. 50% आरक्षण मर्यादेचा अडचण नाही असंही सांगण्यात आलं होतं. अर्ज स्वीकारणे 23 ते 30 डिसेंबर, अर्ज छाननी 31 डिसेंबर, माघारीची मुदत 2 जानेवारी असून मतदान 15 जानेवारी तर मतमोजणी 16 जानेवारीला होणार आहे. दरम्यान नागपूर आणि चंद्रपूर या दोनच महापालिका अशा आहेत की जिथे 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. त्यामुळे येथे आधी 50%च्या आत आरक्षण दिलं जाईल अशा पद्धतीनं पुनर्रचना करून मगच तेथे निवडणूक घेतली जाईल असा तर्क आहे. मात्र आयोगाच्या सूत्रांनी त्याचा इन्कार केला आहे. 50% मर्यादा ओलांडली गेली आहे अशा ठिकाणी निवडणूक घेऊ नये असं न्यायालयाने निकालात कुठेही म्हटलेलं नाही. त्यामुळे हा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे.